आज आज रोजी मेहरबान कोर्टात आरोपी विजय खैरनार याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा मेहरबान कोर्टात हजर करण्यात आलं. त्याला मेहरबान कोर्टाने अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पाळीतो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्याची रवानगी करण्यात आलेली आहे. यात महत्त्वपूर्ण बाब अशी आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की या विशेष खटल्यात आपली महाराष्ट्र शासनाने माननीय उज्ज्वलजी निकम साहेब यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि त्या अनुषंगाने सरकारी वकील विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब आता हे खटल्याचं कामकाज पाहणार आहेत. पोलिसांनी या खटल्याचा तपास अतिशय शिताफीने लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लवकरच या खटल्याचं दोषारोपपत्र मेहरबान कोर्टात दाखल होणार आहे आणि ही सुनावणी झाल्यानंतर आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा कशा प्रकारे होईल या बाबतीत पोलीस प्रशासन आणि संपूर्ण प्रशासन प्रयत्नशील आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे आज मालेगाव वकील संघाच्या वतीने देखील मालेगाव वकील संघाचे पदाधिकारी त्या ठिकाणी हजर होते आणि पोलिसांच्या तपासाच्या दृष्टीने देखील एक सकारात्मक बाब आहे की पोलिसांनी अतिशय सुंदर पद्धतीने लवकरात लवकर तपास केलेला आहे. आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून मी एक पुन्हा विनंती करेल की आरोपीला निश्चित कठोरातली कठोर शिक्षा होईल, परंतु आपण देखील संयम बाळगणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की कोणत्याही गुन्ह्याचा खटला किंवा तपास चालत असताना ते दोषारोप पत्र विना त्रुटी दाखल होणं गरजेचं आहे की कोणत्याही प्रकारे संशयाच्या पुराव्याचा फायदा किंवा संशयाचा फायदा आरोपीला होऊ नये आणि आरोपी या संशयाच्या याच्यातून संशयातून मुक्त होऊ नये म्हणून पोलिसांनी अतिशय शिताफीने आणि कसोशीने तंत्रशुद्ध पद्धतीने सगळ्या तांत्रिक विश्लेषणात बाबी विचारात घेऊन हा तपास केलेला आहे आणि निश्चितच आता काही दिवसात दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर हा खटला लवकरात लवकर सुनावणीसाठी होऊन आरोपीला शिक्षा होईल असं मी या ठिकाणी सांगतो.
हा खटला नेमका नाशिकला चालेल का मालेगाव चालेल असं वाटतं तुम्हाला?
या बाबतीत अजून शासनाच्या तशा काही सूचना प्राप्त झालेल्या नाहीयेत, परंतु आपल्या माध्यमातून मी सांगतो की मालेगाव हे शहर, मालेगाव या ठिकाणी सत्र न्यायालय आहे, मालेगाव या ठिकाणी सर्व इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे, संपूर्ण जिल्ह्याच्या सोयीसुविधा मालेगाव या ठिकाणी आहे आणि मालेगाव या ठिकाणी जरी हा खटला चालला तरी प्रशासनाला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही आणि त्या दृष्टीने माझ्या मते हा खटला मालेगाव येथेच चालेल असं आज तरी वाटतं.
बरं, कोर्टाचं काम इन कॅमेरा होईल का ऑन कॅमेरा?
नाही, अशा प्रकारच्या या गंभीर घटनांमध्ये कोर्टाचं कामकाज इन कॅमेरा होत असतं, कारण पीडितेचं पीडितेला कोणत्याही प्रकारे मानसिक वा कोणत्या पीडितेच्या कुटुंबाला कोणत्याही मानसिक यातना होऊ नयेत आणि संपूर्ण त्या दृष्टीने सुरक्षितता बाळगण्यात येऊन हा खटला इन कॅमेरा चालत असतो.
आज दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, पहिल्या सत्रात न्यायालयाच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आरोपी विजय खैरनार याला हजर करण्यात आले. तसेच जसं दोन दिवसाआधीची बातमी आहे, उज्ज्वल निकम यांची स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून या केसमध्ये नियुक्ती झालेली आहे व त्याप्रमाणे त्यांचं वकीलपत्रही दाखल होणार आहे लवकरात लवकर. आणि आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये पोलिसांनी अ, त्यांच्या जबाबातच सांगितलं आहे का जो आतापर्यंतचा जो स- पोलिसांकडचा जबाब अ, तपास होता तो जवळजवळ पूर्ण झालेला असून प- त्यांनी पुन्हा एकदा अ, आरोपीची पोलीस कस्टडीची अ, मा- मेहरबान कोर्टाकडे मागणी केली. त्यावर अ, त्यांच्या वकिलांकडनं बी युक्तिवाद झाला व त्यांनी त्यांचा जबाब दाखल केला. त्यावर आम्ही मूळ मूळ फिर्यादी म्हणून आरोपिता अ, पीडितेकडून मूळ फिर्यादी म्हणून आम्ही आमचा जबाब दाखल केला व आम्ही त्याला एम सी आर मध्ये जरी तो गेला, पण जेव्हा जेव्हा गरज असेल आणि जेव्हा जेव्हा अ, तपासाच्या चेन पूर्ण करण्याची वेळ येईल तेव्हा तेव्हा आरो आरोपीला ही पोलीस कस्टडी देण्याची परवानगी मिळावी. नवीन कायद्याप्रमाणे, अमेंडेड लॉ प्रमाणे एकशे सत्याऐंशी प्रमाणे त्याला परत पी सी मध्ये घेण्यास घेण्याची परवानगी व तसं कोर्टाला विनंती देखील केलेली आहे. त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे अ, ही जी केस आहे ती पोक्सो अंतर्गत आहे. पोक्सो ऍक्ट दोन हजार तेरा प्रमाणे या केसमधले प्रत्येक गोष्टीची संवेदनशीलता व त्याची सिक्रेसी ठेवण्यात येते. त्यामुळे जी पहिली चूक झाली आपली, त्याच्यात पीडितेचं व आरोपीचं नाव देखील निघायला नको होतं, पण जन आक्रोशमध्ये व त्या गोष्टी बऱ्याच व्हायरल झाल्या. परंतु जी काही सुनावणी होईल व जी काही केस चालवण्यात येईल ती फक्त व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच होते. त्याप्रमाणे ही केस सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे, सॉरी, इन कॅमेराच होईल.